हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चॅनलचं नाव आहे कोमल मानवते. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि मस्त असा व्हिडिओ आहे, महत्त्वाचा आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. त्या पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा विषय आहे Google AdSense pin आपल्याला केव्हा मिळतो? तर Google AdSense pin आपल्याला आपलं चॅनल मोनिटाईज झाल्याने भेटतो. चॅनल मोनिटाईज म्हणजे चार हजार वॉच टाईम आणि पाचशे सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर आपलं चॅनल मोनिटाईज होतं. चॅनल मोनिटाईजचे पण दोन आहेत, एक हाफ मोनिटाईज, एक फुल मोनिटाईज. तर हाफ मोनिटाईजसाठी तीन हजार वॉच टाईम कंप्लीट झाला ना हाफ मोनिटाईज होतं आणि फुल मोनिटाईज केव्हा होतं तर चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाल्याच्या नंतर फुल मोनिटाईज होतं. तर आपण तीन हजारावर पण हा गुगल पिन घेऊ शकतो. माझा गुगल पिन आहे हा. याच्यासाठी खूप मेहनत केली, त्यानंतर मला हे भेटलेलं आहे. तर हे भेटतं, सगळ्यांनाच भेटतं, जो मेहनत करील त्या सगळ्यांना हे भेटतं. तर हाफवर पण आपण गुगल पिन आणू शकतो. तीन हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर असेल तर पाचशे पण सबस्क्रायबर चालतात, तर आपल्याला हा गुगल पिन भेटतो. तर तीन हजारावर आपल्याला इन्कम करण्यासाठी कोणते म्हणजे असं आपल्याला कोणते ऑप्शन सुरू होतात, तर तीन हजारावर आपल्याला म्हणजे तीन हजार म्हणजे हाफ मोनिटाईज. तर हाफ मोनिटाईजवर सुद्धा आपण गुगल पिन आणू शकतो. तर आपल्याला आपण लाईव्ह घेतोच, लाईव्ह घेतो ना तेव्हा आपल्याला सुपर चॅट वगैरे करतात ना, सुपर चॅट मेंबरशिप आपल्याला चालू होते आणि गिफ्ट, हे तीन ऑप्शन आपल्याला सुरू होतात. तर मेंबरशिप, सुपर चॅट वगैरे केल्याच्या नंतर आपल्याला हा गुगल पिन भेटतो आणि अर्निंग पण होते. पण ॲडचे पैसे ॲड होत नाहीत. म्हणजे ॲडचे पैसे केव्हा ॲड होतात तर ॲडचे पैसे चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाल्याच्या नंतर ॲडचे पैसे आपल्याला भेटतात, तोपर्यंत आपल्याला ॲड भेटत नाहीत. परत तुम्ही म्हणसाल ॲड म्हणजे काय, तर ज्या व्हिडिओच्या अगोदर नंतर मध्ये जे ॲड लागतात ना त्याचे पण आपल्याला पैसे भेटतात. त्यासाठी आपल्याला चार हजार वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो. तर फायनली माझा गुगल पिन आला आहे. हा तर कधीच आला आहे, पण तुम्ही सगळे बोलत होते कोमलताई तू गुगल पिनचा व्हिडिओ नाही टाकला. तसा माझा पेमेंट पण झाला आहे, तो पण व्हिडिओ मी त्यात नाही टाकला, पण गुगल पिनचा व्हिडिओ मी आत्ता टाकते, कारण की तुमच्या सगळ्यांना पण माहिती मिळावी त्यामुळं. तर तीन हजारावर पण तुम्हाला गुगल पिन हा येऊ शकतो जर तुमचे दहा डॉलर कंप्लीट झाले तर.
तर याला किती डॉलर लागतात? दहा लागतात का दहाच्या पुढे पण लागतात किंवा दहाच लागतात? तर ह्याला दहा डॉलर कंप्लीट लागतात. दहा डॉलर वरती करावं लागतात तेव्हा दहा डॉलर होतात. तर दहा डॉलर पण होतं, पण वरती एक दोन डॉलर लागतो तेव्हा हा गुगल पिनचा आपल्याला फॉर्म भरायला येतो. तर दहा डॉलर झाल्याच्या नंतर हा पिन आपल्याला रिसीव होतो. तर याच्यासाठी पण आपल्याला ॲड्रेस वगैरे काय द्यावं लागतं, कोणते डॉक्युमेंट मागतात आणि किती डॉलर. तर दहा डॉलर कंप्लीट झाले तुमचे की तुम्हाला एक फॉर्म येतो, Google AdSense pin form. तर त्या फॉर्मवर तुम्हाला कोणती माहिती द्यावं लागते, कोणते डॉक्युमेंट लागतात, तर असे सगळे फॉर्म असतो, तो आपल्याला कंप्लीट करून द्यावा लागतो. तर ॲडसे गुगल पिनसाठी जास्त माहिती मागत नाही आहेत, फक्त आपला ॲड्रेस आणि आपलं नाव आणि आपला मोबाईल नंबर. मला तर एवढंच मागलेलं. तर मोबाईल नंबर आणि तुम्ही जिथे राहता ना तिथे पण हा पिन आपण रिसीव करू शकतो. तर ते ॲड्रेस द्यायचा, तो ॲड्रेस आणि आपल्या चॅनलचं नाव नाही, आपलं स्वतःचं नाव द्यायचं, तेव्हा हा रिसीव होतो आपल्याला. तर एवढे डॉक्युमेंट मला मागितलेले. आणि हा किती दिवसांनी आपल्या घरी येतो, जेव्हा आपण फॉर्म भरतो ना, व्हेरीफाय होतं, त्यानंतर Google AdSense पिनचा फॉर्म भरल्याच्या नंतर व्हेरीफाय होतं आणि हे खूप लांबून येतं, ह्याची खूप मोठी किंमत आहे. तर हा आपल्या घरी किती दिवसात पोहोचतो, तर हा आपल्याला एक हप एक आठवडा पूर्ण जातो घरी येण्यासाठी गुगल पिन. तर जे मेट्रो सिटीमध्ये राहतात त्यांना एक आठवड्याच्या पहिलं पण भेटतं, पण खेडेगावात वगैरे असे राहत असतील, तालुका ठिकाणी पासून खेडेगाव असतात, त्यांना नऊ दहा दिवस जातात घरी पोहोचण्यासाठी. पण नंबर, आपला ॲड्रेस आणि तुमचं नाव व्यवस्थित असेल तर शंभर टक्के हा घरी जातो. फक्त चॅनलचं नाव टाकू नका, तुमचं स्वतःचं नाव टाकायचं असतं तिथे. फॉर्म भरताना येतं सगळं, तो फॉर्म भरून द्यायचा, शंभर टक्के घरी येतं. कधी मला तर म्हणजे मी खेडेगावात राहते त्यामुळं मला आठ दहा दिवस लागलेले, एक आठवडा पूर्ण गेलेला. तर जेवढी मला माहिती आहे तेवढी मी सांगते, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा बरं का. तर याच्यामध्ये सहा अंक असतात गुगल पिनमध्ये. घरी आल्याच्या नंतर ह्याचं काय करावं लागतं, तर ह्या गुगल पिनमध्ये असं ओपन करायचा, हा बघा ओपन करायचा. ओपन केल्याच्या नंतर आतमध्ये व्हेरीफायसाठी आपलं चॅनल, त्याच्यामध्ये सहा अंक असतात.
हे सहा अंक आपल्या चॅनलसाठी खूप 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 महत्त्वाचे आहेत. तर हे सहा अंकच आपलं पूर्ण इन्कम, पूर्ण पूर्ण पूर्ण. तर हे सहा अंक Google AdSense payment, AdSense account असते ना पेमेंट, तिथे हे टाकावं लागतात अंक. त्याच्यानंतरच आपली अर्निंग दिसते समोरची. दहा डॉलरच्या नंतर जी आपली अर्निंग होते ना, ती अर्निंग वाय टी स्टुडिओमध्ये दिसते, पण गुगल ॲडसेन्समध्ये हा नंबर टाकल्याशिवाय दिसत नाही. तर हा नंबर गुगल ॲडसेन्स पिनमध्ये टाकायचा, तर आपली अर्निंग सुरू सुरू होते. आपल्याला आपले डॉलर वगैरे दिसतात आणि खूप महत्त्वाचा आहे हा. खूप याच्यासाठी खूप मेहनत करा सगळेच, खूप खूप खूप. तर गुगल पिन घरी आल्याच्या नंतरची खुशी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला सगळी माहितीच भेटलीच असेल. तर नंबर टाकला ना नंबर टाकला ना लगेच आपल्याला पेमेंटचं ऑप्शन येतं. पेमेंटचं ऑप्शन आल्याच्या नंतर आपलं पेमेंटसाठी आपल्याला शंभर, पहिल्या पेमेंटसाठी आपल्याला शंभर डॉलर कंप्लीट करावी लागतात, म्हणजे शंभर डॉलरच्या वरचे, तर मग आपल्याला पहिला पेमेंट येतो. पण हा पाहिजे त्या पहिले शंभर डॉलरच्या पहिलं आपल्याला दहा डॉलर कंप्लीट कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. तर चला मग मी तुम्हाला ॲडसेन्स पिन कधी येतो, केव्हा येतो, याला किती डॉलर लागतात, काय करावं लागतं, ॲड्रेस वगैरे सगळं सगळं माहिती दिली आहे. मला जेवढी माहिती आहे तेवढी. तर thank you माझे माझं व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल आणि thank you thank you thank you so much शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.